भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना कोलंबोमध्ये रंगला. या सामन्यात भारताने 61 धावांनी विजय मिळवला. यानंतर सूर्यकुमार यादवने एक विधान केले. भारत आणि पाकिस्तान यांच्यात श्रीलंकेतील कोलंबोमधील आर प्रेमदास स्टेडियममध्ये हा सामना रंगला. पाकिस्तानने नाणेफेक जिंकले आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना भारताने 175 धावा केल्या. पाकिस्तानला 114 धावा करता आल्या. पाकिस्तानने हा सामना 61 धावांनी गमावला. भारताने सामना जिंकल्यानंतर कर्णधार सूर्यकुमार यादव काय म्हणाला ते पहा. सामना जिंकल्यानंतर बोलण्यासाठी आलेला भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव म्हणाला की या खेळपट्टीवर प्रथम फलंदाजी करणे ही योग्य गोष्ट होती आणि ईशानची फलंदाजी कौतुकास्पद होती. संघाने आपला पहिला बळी लवकर गमावला, परंतु ईशानने उत्कृष्ट फलंदाजी केली. पॉवर प्लेचा फायदा घेत जबाबदारीने फलंदाजी केली. आम्ही या खेळपट्टीवर 175 धावा केल्या, जे या आकाराच्या मैदानासाठी चांगली धावसंख्या होती. या सामन्यात नाणेफेक जिंकणाऱ्या पाकिस्तानने पहिल्याच षटकात स्फोटक फलंदाज अभिषेक शर्माला शून्यावर बाद केले. तरीही पाकिस्तानला सामना नियंत्रित करता आला नाही आणि ईशान किशन याला कारणीभूत ठरला. प्रेमदासा स्टेडियमच्या दुहेरी वापराच्या खेळपट्टीवर ईशानने फक्त 40 चेंडूत 77 धावांची धमाकेदार खेळी खेळली आणि पाकिस्तानला सामन्यातून मोठ्या प्रमाणात बाहेर काढले. ईशान व्यतिरिक्त इतर फलंदाजांना जलद खेळण्यासाठी संघर्ष करावा लागला, जे कर्णधार सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा यांच्या कामगिरीतून स्पष्ट झाले. शेवटच्या षटकांमध्ये शिवम दुबे आणि रिंकू सिंग यांनी जलद धावा काढत संघाला मजबूत धावसंख्या गाठून दिली, जी आधीच विजयासाठी पुरेशी वाटत होती. पाकिस्तानचे पहिले षटक टीम इंडियासारखेच गेले. हार्दिक पंड्याने पहिल्या षटकात खातेही न उघडता साहिबजादा फरहानला बाद केले. जसप्रीत बुमराने 6 चेंडूच्या आत सॅम अयुब आणि पाकिस्तानी कर्णधार सलमान आगा यांना बाद केले, तेव्हा सामन्याचा निकाल जवळजवळ दुसऱ्या षटकातच निश्चित झाला. पाकिस्तानकडून उस्मान खानने सर्वाधिक 44 धावा केल्या. शाहीन आफ्रिदीने ही महत्त्वाच्या 23 धावा केल्या. ईशान किशनच्या 40 बॉल 77 धावांमुळे भारताला खूप मोठा फायदा झाला.